नमस्कार श्रोतेहो, 27 नक्षत्रांची मालिका याच्यामध्ये आपण पाचवं नक्षत्र बघणार आहोत, ते म्हणजे मृग नक्षत्र किंवा मृगशीर्ष नक्षत्र. या नक्षत्राची आकृती ही आकाशामध्ये हरणाच्या प्रमाणे दिसणारी ही आकृती आहे. दोन चरण वृषभ राशीमध्ये येतात व दोन चरण मिथुन राशीमध्ये येतात, म्हणून हे द्विपाद नक्षत्र म्हणून याला संबोधलं जातं. मृग नक्षत्रावर ज्या बाळाचा जन्म होतो त्याचं नावरस नाव किंवा त्याचं नामाक्षर जे आहे ते वे, ओ, का आणि की ही चार नामाक्षरं याच्यामध्ये येतात. या नक्षत्राला कोणतीही शांती नाही आहे किंवा हे पंचक नक्षत्र, त्रिपाद नक्षत्र सुद्धा नाही आहे. नक्षत्राचा स्वामी हा मंगळ ग्रह आहे. नक्षत्राची देवता मात्र चंद्र आहे. हे देवगणी असणारं नक्षत्र, नाडी ही मध्य आहे. साधारणतः वायुतत्वाचं असणारं हे नक्षत्र अतिशय सत्वगुणी, नेत्र मंदलोचन असणारे. या नक्षत्राचा आराध्य वृक्ष खैर आहे. नक्षत्राचा वार शुक्रवार आहे. शुभ रंग हा साधारण लालसर तांबडा या पद्धतीचा रंग आहे. या नक्षत्रावर हरवलेली वस्तू दक्षिण दिशेला सापडते. म्हणजे आपण मगाशी जे बघितलं नेत्र लोचन, ते मंदलोचन आहे, त्यामुळे या नक्षत्रावर हरवलेली वस्तू ही दक्षिण दिशेला सापडते. आजार याच्यामध्ये मृग नक्षत्राच्या व्यक्तींना आजारांच्या बाबतीमध्ये वाताचा आजार, कफ, पित्त म्हणजे त्रिदोषापासून आलटून पालटून होणारे आजार या लोकांना आपल्याला बऱ्याच प्रमाणामध्ये दिसून येतात. त्याचप्रमाणे अर्धांगवायू, उष्णतेचे विकार आणि डोळ्याशी संबंधित असणाऱ्या समस्या ह्या आपल्याला मृग नक्षत्रावर जन्मणाऱ्या व्यक्तीच्या बाबतीत बऱ्याच वेळा दिसून येतात. मृग नक्षत्रावर जन्मणाऱ्या व्यक्तींचं व्यक्तिमत्व हे अतिशय सौम्य स्वभाव, प्रवासप्रिय असणारं, अतिशय विनोदी, बाता मारण्यात अतिशय पटाईत असणारे, कार्यनिपुण व व्यवहार कुशलता या गोष्टी यांच्या व्यक्तिमत्वामध्ये आपल्याला दिसून येतात. बऱ्याच वेळा व्यापारी वृत्ती, स्वार्थीपणा, तीव्र स्मरणशक्ती हा एक वेगळा गुण या नक्षत्रावर जन्मणाऱ्या व्यक्तीमध्ये आपल्याला दिसून येतो. त्याचप्रमाणे मित्रांचं प्रेम असणारं किंवा मित्रप्रेमी असणारी व्यक्ती या नक्षत्रावर आपल्याला जन्मलेली दिसते. त्या स्वभाव थोडासा अहंकारी, भांडखोर, पण तितक्याच धार्मिक आणि संशयवृत्ती आणि थोडा गरजेपेक्षा जास्त अभिमान असणं, असं हे मृग नक्षत्रावर जन्मणाऱ्या व्यक्तीचं स्वभाव वर्णन आपल्याला सांगता येईल. त्याचप्रमाणे व्यवसाय, या व्यक्तींनी कोणते व्यवसाय केले तर ते यशस्वी होतील?
तर ललित कला किंवा अकाउंटन्सीचं काम किंवा व्यापारी किंवा हे जर प्राध्यापक, प्रोफेसर, शिक्षक या क्षेत्रामध्ये काम करत असतील तर उत्तम पद्धतीने हे काम करतात. त्याचप्रमाणे टेलिफोन म्हणजे आता कम्युनिकेशनचं जे माध्यम आहे त्या क्षेत्रामध्ये सुद्धा या व्यक्ती अतिशय उत्तम पद्धतीने काम करताना आपल्याला दिसून येतील. बऱ्याच वेळा कीर्तनकार हे सुद्धा आपल्याला मृगशीर्ष नक्षत्रावर जन्मणारी व्यक्ती दिसून येते. बरेच नोकरदार किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एजंट काम करणारे हे सुद्धा आपल्याला मृग नक्षत्रावर जन्मणारी व्यक्ती बऱ्याच वेळा दिसून येते. या व्यक्तींसाठी कोणते क्षेत्र अनुकूल आहेत? तर मृगशीर्ष नक्षत्राचा विचार केला तर नवीन लोकांच्या ओळखी करून घेणं, वेगवेगळ्या गोष्टींचा हिशोब ठेवणं, गाठीभेटी घेणं, वस्त्र अलंकार धारण करणं, क्रीडांगणावरती खेळ खेळणं, त्याचप्रमाणे गायन इत्यादी या व्यक्तींसाठी अनुकूल क्षेत्र आहेत. श्रोतेहो, आत्ताच आपण मृगशीर्ष या नक्षत्राविषयी माहिती जाणून घेतली. ज्या व्यक्ती मृगशीर्ष नक्षत्रावर जन्मल्यात त्यांना वरील सर्व माहिती लागू पडते. याचप्रमाणे आपण इथून पुढं सुद्धा नक्षत्रांच्या मालिकेप्रमाणे येणारे जे क्रमवार नक्षत्र आहेत त्या नक्षत्रांविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या जाणून घेतलेल्या माहितीचा उपयोग तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व, तुमचं आरोग्य, तुमचा व्यवसाय ह्या गोष्टी जाणून घेण्यासाठी अतिशय उपयोगी ठरतील अशी आशा करतो. धन्यवाद.